आपण सगळ्यांनी वारंवार या शहराच्या विकासाच्या मध्ये पत्रकार या नात्यानं अतिशय महत्वाची मोलाची भूमिका बजावलेली आहे. आपली महापालिका महाराष्ट्रामधल्या सर्वात तरुणपैकी एक, सगळे सगळ्यात तरुण नाही म्हणणार मी एकोणतीस पैकी, पण सर्वात तरुणपैकी एक अशी महापालिका आहे. ही महापालिका मुंबईच्या जवळ असलेली, विमानतळाच्या जवळ असलेली आणि आता या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड विकसित होण्याची क्षमता असलेली महापालिका आहे. तुम्ही आपापल्या परीनं महापालिकेच्या कारभाराच्या बाबत आपल्याकडे लिहिले, तुम्ही या महापालिकेनं कारभार कसा केला पाहिजे हेही आपल्या परीनं लिहिलेलं आहे. चॅनल्स असतील, आपले प्रिंट मीडिया असेल, या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं जाणते अजाणतेपणी आम्हा सर्व राजकीय पक्षांना मार्गदर्शन केलंय. असंच तुमचं मार्गदर्शन याही पुढे मिळालं पाहिजे. आमच्या महायुतीला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. लवकरच पुढची घोषणा करण्यासाठी आपण भेटणार आहोत.
मजबुरी नाही आहे, रणनीती आहे.
येस, बोला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काय म्हणणं आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाधानी आहे का?
एक एक मिनिट, बराच वेळ थांबला.
पनवेलकरांसाठी महायुती कुठल्या पनवेलकरांसाठी महायुती कुठल्या मुद्द्यांवर एकवटलेली आहे आणि कुठले अं, आपण अं, कुठल्या प्रकारचं विकासाचं धोरण घेऊन या निवडणुकीला सामोरे जाणार?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत ही संकल्पना ठेवली आहे आणि त्याला साथ देणारा विकसित महाराष्ट्र असला पाहिजे. यासाठी सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी एक दिलानं अनेक अशा पद्धतीच्या या वेगवेगळ्या पद्धतीनं येणाऱ्या आपण म्हणूया आव्हानांना समोर जाण्यासाठी म्हणून एकत्र यायचं ठरवलं आणि गेल्या वर्षी राज्यामध्ये प्रचंड असं पाठबळ या राज्यामधल्या जनतेनं दिलं. आपला पनवेल आणि सगळा परिसर आहे, या सगळ्या परिसरामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय. या विकासाला योग्य दिशा जर द्यायची असेल, हा विकास जर सगळ्या विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या संकल्पनेच्या अनुरूप व्हायचा असेल तर त्याच्यासाठी या महापालिकेमध्ये राज्यात असलेली महायुती सत्तेत आली पाहिजे. यासाठी आम्ही निश्चितपणाने मतदारांपर्यंत जाऊ आणि मतदारांना थोड्या दिवसामध्ये आम्ही आमचा जो आमचा जाहीरनामा असेल तो जाहीरनामा त्यांच्याकडे घेऊन जाऊ आणि त्याच्या आधारे आम्ही मतदारांच्याकडे करू. त्या परिसरातली, प्रभागातली लोकप्रियता हा साधारणपणानं त्याचं काम याच्या आधारे उमेदवारी दिली जाईल.
बाळू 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 बोला. एक मिनिट, एक मिनिट.
तुम्हाला चार्जशीट दिलेलं आहे, त्या धनुष्य लढणार का?
हो, मग.
आता एक गोष्ट आहे, त्याच्यावर तुमचा प्रश्न आहे, पण एक तर शंभर टक्के पुढे तर काही टक्केवारी नसते, पण मी हजार टक्के सांगतो आपल्याला की हजार टक्के त्या धनुष्यबाणावरच लढणार आहे.
पंतप्रधान मोठ्या ताकदीने आपण भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांच्या उमेदवारांना जागा मिळाल्या का?
आपल्या सगळ्यांची मनापासून इच्छा आहे की राष्ट्रवादी समाधानी आहे का? या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब यांचं सरकार महाराष्ट्राचा वेध घेत होतं, महाराष्ट्राच्या सामर्थ्यासाठी झटत होतं. त्यावेळेला अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतला की हे महाराष्ट्रामध्ये हे जे सरकार आहे ते उद्या महाराष्ट्राला वेगवान करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे आणि त्यावेळेला समाधानाने सामील व्हायला पाहिजे. त्यावेळेला अजितदादा यांनी समाधानाने या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला आहे की ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या आघाड्यांबरोबर ती कार्यरत राहून आपण समाधानाने त्यामध्ये सहभागी व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे कार्यकर्ते जे इच्छुक उमेदवार होते, कार्यकर्ते होते, ते सगळे एक दिलाने आदरणीय आमचे नेते आणि महाराष्ट्र पक्षाचे, महाराष्ट्र राज्याचे पक्षाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याशी एकमत आहे, समाधानी आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांना विनंती केलेली आहे की भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल. कार्यकर्त्या संख्या कमी आहे, कार्यकर्त्यांची रीत लागलेली आहे सगळीकडे. या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना समाधानी ठेवलं पाहिजे. असा तोरा आदरणीय तटकरे साहेबांनी आम्हाला दिला आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसे शिवसेना आणि मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमचा मित्र पक्ष राष्ट्र रिपब्लिकन पार्टी यांचं सरकार या उद्याच्या महापालिकेमध्ये निश्चितपणाने या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्थापन करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमपणाने समाधानाने यात उतरेल.
सरकार राज्यातलं असलेलं देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं असलेला साथ, त्याच्यामुळे ते डबल इंजिन अधिक महानगरपालिकेचं इंजिन असं करत पनवेलकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यास महायुती सक्षम आहे आणि ही महायुती जोरात लढेल. लोकांनाही माहिती आहे की विकासाचं धोरण, विकासाचं तोरण हे या महायुतीकडेच आहे आणि आमचे सर्व नेते ज्या प्रकारे पनवेल महानगरपालिकेला लक्ष देत आहेत त्याप्रमाणे नागरिकांचाही विश्वास भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आहे.
आणि सोळा तारखेला आपण बघाल की बहुमताने भारतीय जनता पक्ष अधिक सर्व महायुतीचे सर्व पक्ष जोरात महायुती म्हणून निवडून आलेले असतील. धन्यवाद.
काही प्रश्न असतील?
साहब, इतना देरी क्यों हुई? क्या इसके पीछे बड़ी रणनीति रही कि पिछली बार का?